कसे आहात पॅडी दादा?
मी छान. तुम्ही कसे आहात?
मस्त. पहिले फक्त लोक तुम्हाला Pandharinath Kamble म्हणून ओळखायचे. आता तुम्हाला सगळे पॅडी दादा म्हणतायत.
हं.
तुम्हाला एक जवळचा व्यक्ती म्हणत आहे, खूप नवीन लोकं आयुष्यात जोडली गेली आहेत घरात आणि आता बाहेर आलायत तर काय सांगाल?
हं. नक्कीच नवीन लोकं जोडली गेली आहेत. कारण बिग बॉसच्या घरात यायच्या अगोदर अ, अ, म्हणजे ह्या लोकांना म्हणजे काही लोकांना फक्त पाहिलं होतं. वर्षाताईंना भेटलो होतो, अभिजितला पाहिलं होतं, वन टू वन कधी भेटलो नव्हतो. पण बाकी त्या व्यतिरिक्त सगळी मंडळी होती ती पहिल्यांदा मी ज्यांना घरात पाहत होतो, भेटत होतो. तर त्यानिमित्तानं म्हणजे Pandharinath Kamble हे म्हणता म्हणता लोकांना माझा स्वभाव कळत होता, माझ्या गोष्टी लक्षात येत होत्या. त्यामुळे त्यांना तो ऑब्व्हियसली थोडासा त्यांच्यापेक्षा वयानं मोठा, अनुभवानं मोठा होतो. त्यामुळे तो पॅडीदादा झाला Pandharinath Kambleचा. आणि खूप जे समविचारी आम्ही जी काही मंडळी होतो ती एकत्र बसायचो, एकमेकांना गोष्टी शेअर करायच्या, एकमेकांच्या गोष्टी काही कळायच्या, नवीन गोष्टी आपल्याला कळत होत्या. मी नेहमी म्हणत असतो की तुमचे डोळे आणि कान उघडे ठेवा आणि तुमचं तोंड तेव्हाच उघडा जेव्हा तुमचा टर्न येईल. सो अशा पद्धतीनं तिथं उगाचच सतत बचर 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 करण्यात काय पॉईंट नव्हता आणि मी तसा कधी नाही आहे. मी पहिले ऐकतो काही गोष्टी लोकांच्या आणि म्हणून त्यामुळे कदाचित पहिला आठवडाच माझा नुसता बघण्यात आणि ऐकण्यातच गेला. त्याच्याबद्दल मला बोललं पण गेलं. सो खूप छान नाती निर्माण झाली तिकडे आणि खूप छान आनंदाचा प्रवास होता.
ज्या दिवशी तुम्ही बिग बॉस मराठीच्या घरात जायचा निर्णय घेतला होता तो क्षण आणि आज एवढं सगळं प्रेम मिळतंय तो काय सांगाल याबद्दल?
बिग बॉसच्या घरात जाण्याचा निर्णय खरं तर अ, अ, काय म्हणूयात त्याला, म्हणजे मला सुरुवात अगदी ह्याच्या अगोदरचे सीझन जेव्हा झाले होते तेव्हा खूप वाटायचं की आपण जायला पाहिजे, जायला पाहिजे. पण जेव्हा आपल्यावर स्वतःवर जेव्हा पर्सनली माझ्यावर वेळ आली तेव्हा असं वाटलं की अरे नाही यार, मी बिग बॉसमध्ये का जायचं, मी माझ्या पर्सनल गोष्टी लोकांसमोर का उकल करून द्यायची किंवा त्या का प्रेझेंट कराव्या. तर तेव्हा विशाखा सुभेदारने सांगितलं, पॅड्या हीच वेळ आहे, तू जा आणि तू इंडिव्हिज्युअल पॅडी कांबळे, तू माणूस म्हणून काय आहेस हे लोकांना कळेल तिथे आणि ही आता गरज आहे, कारण आत्तापर्यंत लोकांनी तुला, प्रेक्षकांनी तुला फक्त काम करताना बघितलेलं आहे. एक वेगळा पॅडी कांबळे तिथे तुला दाखवण्याची संधी आहे आणि या संधीचा तू पूर्ण फायदा घे. आणि तिच्या त्या डिसिजनवर नंतर ऑफकोर्स म्हणजे माझ्या बायकोशी, माझ्या मुलींशी मी बोलणं झालं. तर त्या म्हणल्या की अरे बिग बॉस, तर त्यांच्यासाठी एक मोठा शो आणि मोठा प्लॅटफॉर्म होता. सो त्यांनी पण मला होकार दिला आणि मी खूप स्वतःला सांगितलं की एवढे दिवस तुला तुझी कुठलीही प्रतिमा न डागाळता तू ज्या पद्धतीचा माणूस आहेस ते मेंटेन करत तुला राहायचं आहे. आणि आज इथं बाहेर आल्याच्या नंतर खूप प्राऊड फील होतंय स्वतःवर की मी ज्या पद्धतीनं ज्यासाठी मी आतमध्ये गेलो होतो तो हेतू माझा पूर्ण केलेला आहे आणि त्याच ताठ मानेने मी आज बाहेर आलेलो आहे.
काल घराबाहेर पडताना एक वाक्य तुम्ही म्हणालात की मी सूरजचं आयुष्यभरासाठी पालकत्व घेतलंय आणि सूरजसोबत जे नातं जोडलं गेलंय त्याविषयी चाहत्यांना काय सांगाल?
नक्कीच. आणि मी मी जे म, जे म, अक्षय कुमार बोललेले आहेत त्या पद्धतीनेच, मैं जो करता हूँ वो करता हूँ, मैं जो नहीं बोलता हूँ वो भी करता हूँ. तर मी तर बोललेलोच आहे अगदी सगळ्या कॅमेऱ्यांसमोर आणि हे माझं बोलणं एकतर मला शक्य नसेल तर मी बोलत नाही आणि ज्या गोष्टी शक्य आहेत त्याच गोष्टी मी करतो, बोलतो. सो सूरज याच्यानंतर पण बिग बॉसच्या घरातनं जेव्हा कधी जिंकून येईल किंवा असाच एलिमिनेट होऊन येईल, तेव्हा मी त्याच्यासोबत नक्कीच असणार आहे. आणि मला मला तो छंद आहे किंवा मला आवड आहे. मला अशी काही माणसं मला जी कनेक्ट होतात त्यांच्यासाठी काही गोष्टी करायला, मला त्यांच्यासाठी काही गोष्टी स्वतःहून म्हणजे वेळ द्यायला, वेळ खर्च करायला मला आवडतो. कारण त्यातनं ना मला मी खरंच मी अदरवाईज पण माझ्या पर्सनल आयुष्यात मी बाटली चा पार्ट प्ले करत असतो. ज्याच्यात प्रत्येक माझे बाण येत असतात आणि ते बाण असे उंच उडतात. मला त्याचा आनंद आहे आणि मला तो शौक आहे मला. वो मेरा शौक है. तो मला नक्कीच मी सूरजसोबत कायम तो असेपर्यंत आणि किंवा मी असेपर्यंत असणार आहे.
अ, बिग बिग बॉस मराठीच्या घरात इतका वेळ घालवल्यानंतर स्वतःमध्ये काय बदल झाले आहेत आणि स्वतःबद्दल नवीन काय समजलंय?
बदल फार नाही झालेले आहेत. कारण मी जसा गेलो होतो तसं कुठली, कारण मी खोटा चेहरा घेऊन गेलो नव्हतो त्यात. त्यामुळे मी जसा गेलो होतो तसाच्या तसा मी वन पीस बाहेर आलेलो आहे. आणि काही गोष्टी शिकलो म्हणजे मी स्टँड घ्यायला शिकलो. कारण ते मी ठरवलं होतं, की मी तिथे गेल्याच्यानंतर जो अदरवाईज मी फार बोलत नाही, फार गोष्टींवर स्टँड घेत नाही, मतं मांडत नाही. तर तिथे गेल्याच्यानंतर आपल्या मतांवर मतं मांडणं पहिली गोष्ट, ते शिकलो आणि स्वतःच्या मतांवर ठाम राहणं शिकलो. आणि जिथं अन्याय होतोय तिथं ह्याच्या अगोदर बोलत नव्हतो, म्हणजे म्हणून पहिल्या आठवड्यात भाऊंनी थोडंसं आम्हाला दटावलं पण होतं. पण त्यानंतर काही गोष्टींसाठी मतं मांडणं, निर्णय घेणं ह्या गोष्टी, अन्याय जिथं होतोय तिथं बोलणं. कारण तुमचं बोलणं खूप गरजेचं आहे. तुम्ही बोललाच नाही तर लोकांना कळणार नाही. तुम्ही हो किंवा नाही बोलणं खूप गरजेचं आहे. तर ते बोलणं मी शिकलो त्या घरात आणि यापुढे ते बोल आणि अगदीच नक्की की वेळ जेव्हा येईल तेव्हा बोलणं हे मी त्या घरात शिकलोय.
बिग बॉसच्या घरातली एक अशी आठवण जी तुमच्या आयुष्यभर सोबत राहील.
ऑफकोर्स सूरज, अंकिता यांच्यासोबत घालवलेला जो क्षण आहे ते खूप आठवणीत राहतील आणि खूप हसू येईल कधी-कधी, खूप वाईट वाटेल. कारण अंकितासोबत खूप इमोशनल तिने तिचे काही प्रसंग, मी काही माझे प्रसंग. कारण सहज बोलता-बोलता एकदा असंच त्या घराकडे बघत असताना ती तिच्याबद्दल बोलत होती आणि माझं असं झालं, मग तिच्या अपब्रिंगिंग आणि मग तिचं आता लग्न होऊ घातलेलं आहे तिचं आणि मग घरच्यांचं मुलीच आहेत, त्या तिघी बहिणीच आहेत. तर मलाही 2 मुलीच आहेत. तर माझं असं झालं, की साला 2 महिने मी इथं राहताना मी त्यांना एवढं मिस करतोय. उद्या खरंच त्यांची लग्न होतील. भले त्या संपर्कात असतील, तर काय होईल एखाद्या बापाचं? तर ते फिलिंग आठवून त्या सगळे त्या गप्पा आठवून मग थोडंसं इमोशनल होता येईल आणि ते कायम स्मरणात आणि आठवणीत राहील माझ्या.
सूरजच्या व्यतिरिक्त कोणती व्यक्ती तुमच्या सगळ्यात जास्त जवळची होती आणि आता घराबाहेर हे नातं जपायला आवडेल का?
अंकिता. सूरज नंतर इतकं जवळ कोण असेल तर अंकिता. म्हणजे नाती बऱ्याचदा खूपदा ना मी त्या इंटरव्ह्यूत पण म्हटलं, रक्ताची नाती जेवढा जीव लावू शकत नाहीत, तेवढी तुमची मानलेली नाती तुमच्यासाठी गोष्टी करत असतात. आणि अंकिताला खरं तर मी सपोर्ट करायची काही गरज नाही. अंकिता खूप खमकी मुलगी आहे, खूप धमक आहे तिच्यामध्ये. ती स्वयं म्हणजे काय म्हणतो आपण, स्वयंप्रेरित आहे. तिला माहिती आहे तिला काय करायचं आहे. पण तिला भविष्यात गरज लागणार नाही, पण कधी गरज लागली, काही मदत लागली तर तिचा एक मोठा भाऊ म्हणून मी नक्कीच तिच्यासोबत असेन आणि मला आवडेल तिला मदत करायला.
सगळ्यात जास्त चर्चा झाली ती म्हणजे बी टीमची, कारण तुम्ही ए टीम व्यवस्थित नॉमिनेट करून घरी पाठवली.
<laughs>
पण जेव्हा आता टीम बी मधले सदस्य आता एकमेकांसमोर उभे राहणार आहेत, तेव्हा आता शो संपत आला याची खंत तर आहे.
हां.
तर ती खंत वाटते का?
हां.
आणि जर आता समोरासमोर आला असतात तर कोणाच्या विरुद्ध बी टीम मधून उभं राहिलं असतात?
म्हणजे आम्ही सुरुवातीला जे म्हणत होतो, की म्हणजे थोडासा त्रास झाला आम्हाला, कारण आम्ही सतत हरायचो सुरुवातीला. बी टीम थोडीशी कमकुवत वाटली होती. बी टीम म्हणजे बोरिंग आम्हाला नाव पडलं होतं. तर ते खूप खजील व्हायचं, की यार आपल्याबद्दल असं नाही होता कामा. आम्ही नुसते पिकनिक स्पॉटवर बसणारे, गप्पा करणारे म्हणून आमचं नामोल्लेख झाला होता. पण मला माहिती होतं ए टीमची जी मंडळी होती, ती चुकीचं वागत होती, चुकीचा गेम खेळत होती, खूप चुकीच्या पद्धतीनं लोकांशी, घरातल्या सदस्यांशी बोलत होती. तर ते आणि म्हणजे खोटं खोटं मुखवटे घालून ते फिरत होते. आमच्या डोक्यात मी एक माझ्या ग्रुपच्या डोक्यात एक घातलं होतं, की शेवटी सत्याचा विजय होणार. थोडंसं सत्य तावून सुलाखून जे प्युअर खरं सोनं जे आपण म्हणतो, ते त्याला थोडा वेळ लागेल, पण म्हटलं शेवटी सत्याचा विजय होणार. आणि त्याच पद्धतीनं आमचे पहिले 3 मेंबर गेल्याच्यानंतर, आम्ही 9 लोकं होतो. 3 मेंबर गेल्याच्यानंतर जी बॅक टू बॅक गळती लागली आहे ती फक्त ए टीमची होती. ती अगदी अरबाजपर्यंत. आणि नंतर मी घराच्या बाहेर आलो. तर नंतर त्यांचे फक्त 2च राहिले होते आणि नंतर आमचे 6 राहिले होते बी टीमचे, जे आपण सत्याच्या मार्गाने आणि चांगल्या मार्गाने चालत होते. आणि याच्यापुढे जर त्यात पण शेवटी आणि हे आमचं ठरलंच होतं, की शेवट जरी झाल्याच्या नंतर शेवटी शेवटी आपणच राहिल्याच्या नंतर पहिले त्यांना छाटायचं सगळे आणि ते छाटल्याच्या नंतर मग आपण एकमेकांच्या समोर उभे राहू. तर तो क्षण येणारच होता आणि तो आत्ता आलेला आहे मला वाटतं घरातल्या लोकांसाठी. तर तेव्हा जो बेस्ट असेल तो जिंकेल आणि जो खरंच डिझर्व करत असेल तोच जिंकेल. आणि तेव्हा अभिजित समोर मला उभं राहायला नक्की आवडलं असतं. कारण अभिजित काही गोष्टी प्रिटेंड करत होता तेव्हा फार बोललो नाही, कारण तो आमच्या ग्रुपपैकी होता. त्यामुळे मी म्हटलं जेव्हा ज्या क्षणी मला वाटेल की तू निक्कीसोबत राहून तू आम्हाला नॉमिनेट करतोयस, त्या क्षणी म्हटलं आपला विषय संपलेला असेल. आणि त्याने आत्ता कालच्या त्या ग्रँड फिनालेमध्ये तुम्हाला कोण दिसतंय प्रवेशद्वारात, तर तेव्हा त्याने आमच्याच ग्रुपमधली काही मंडळी वगळून, म्हणजे अंकिताला, डीपीला किंवा मला, त्याचं मला दुःख नाही, त्यांना वगळून जे लोक त्याच्याबद्दल अदवा तदवा बोललेले आहेत, जी निक्की त्याच्यासोबत त्याला तोंडावर त्याचा अपमान करायची, जान्हवी त्याच्याबरोबर बद्दल बोललेली आहे, तर या लोकांना त्याला फिनालेमध्ये बघायला आवडेल. तर मी म्हणजे कदाचित ह्या आठवड्यात जर मी असतो तर ह्या गोष्टींवर नक्कीच त्याला मी बोललो असतो. पण हरकत नाही, लोकांना ते बरोबर कळतंय कोण कसं वागतंय ते, आणि लेप लावून बसलेत कोण चांगला गुळगुळीत करायचा. पण तो जसं फिनाले जवळ येईल, ती गोष्ट प्रखर होईल, तसे ते वितळून जाणार आहेत सगळे आणि खरं जे सोनं असेल तेच बाहेर जिंकणार आहे.
ओके. बाहेर आल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की ज्या प्रकारे जान्हवी तुम्हाला ओव्हर ॲक्टिंग करतो हे म्हणाली होती, तेव्हा महाराष्ट्र पेटला होता. कलाकारांनी तुमच्यासाठी अनेक पोस्ट केल्या होत्या. आता हे पाहिल्यावरती आता मनात काय आलंय?
आनंद वाटतो की आपण काहीही कोणासाठीही न सांगता किती लोक आपल्या बाजूने उभे असतात आणि किती लोक आपल्या गोष्ट म्हणजे त्यांना कळतंय की अरे हे चुकीचं बोलतंय. आणि याची माझी जर ओव्हर ॲक्टिंग असती ना तर मला कामच फार मिळालं नसतं. जे इतकी वर्ष मी सर्व्हाइव्ह करतोय ह्या क्षेत्रात, तर माझं चांगलं काम, विनोदी काम सगळ्यांना जमत नाही, ते कदाचित त्यांना ओव्हर ॲक्टिंग वाटत असेल मे बी, अरे काय, पण तो विनोद करताना किंवा ते काम करताना तुम्हाला किती बॅलन्स्ड काम करावं लागतं हे तुम्ही जेव्हा काम करत असतात तेव्हाच तुम्हाला कळतं. ज्यांना हे जमत नाही ते त्याबद्दल नक्कीच बोलू शकतात. कारण मला वाटतं जान्हवीने कधी विनोदी काम केलं नसावं, त्याच्यामुळे तिला फार ह्या पद्धतीचं काम म्हणजे ओव्हर ॲक्टिंग वाटत असेल. पण मला छान वाटलं सगळ्या प्रेक्षकांनी, माझ्या मित्रांनी तो मुद्दा उचलून धरला आणि मला सपोर्ट केला. सो ह्याच्या अगोदरही सगळी ही मंडळी माझ्या सोबत होती आणि याच्या पुढेही माझ्यासोबत असणार आहेत.
ओके. तुमच्यासाठी तुमच्या मोठ्या मुलीने इंटरव्ह्यू दिला होता, त्यावेळेला तिचं देखील कौतुक होत होतं.
हां. हो.
आता तो इंटरव्ह्यू तुम्ही बघून कसं वाटतंय आणि काय सांगाल आता तिच्याबद्दल?
वा, मला प्राऊड फील होतं की म्हणजे जे एखाद्या बापासाठी एखाद्या मुलीला वाटायला हवं ते तिला करेक्ट वाटलेलं आहे. आणि मी तिच्यासाठी कुठली, आम्ही थोडासा म्हणजे परखड असतो काही बाबतीत. मी तिचं काम पण बघितल्याच्या नंतर मी काम बघेन म्हटलं तुझं नाटकातलं जे काय असेल ते एकांकिकेतलं, आणि मग ठरवेन तू काम करू शकतेस की नाही ते. म्हणजे माझ्याकडनं ओके किंवा नाही असं असेल तर मी तिचं काम बघितलं होतं आणि मी सांगितलं की गुड, तू अजून छान प्रयत्न कर, पॉलिश कर स्वतःला आणि आणखीन तू या इंडस्ट्रीमध्ये काम करू शकतेस. तर तसंच म्हणजे काही गोष्टी न करता तिने स्वतःहूनच एखादं काम करून ती शाबासकी मिळवलेली आहे आणि मला तिचा अभिमान आहे की या पद्धत आणि तिने मी वाचलंय ते सगळं ना, मी आता गेल्याच्या नंतर ते पोस्ट पण वाचली आणि तिचा इंटरव्ह्यू पण पाहिला, तर किती करेक्ट शब्दात तिने मांडलेल्या आहेत त्या गोष्टी. सो मला त्याचा खूप अभिमान आहे आणि पॅडीसारख्या बापाची लेक शोभते ती.
ओके. तुम्ही नॉमिनेशनला एका गोष्टीवर फर्म होतात की आपल्याला निक्की आणि अरबाजला बाहेर काढायचं आहे, त्यावर तुम्ही ठाम राहिलात आणि अरबाज बाहेर देखील गेला, तर त्याबद्दल तुमचं कौतुक झालंय, तर यावरती तुमचं काय मत आहे?
नाही नाही, ते तर म्हणजे काही गोष्टी डोक्यात गेल्या तर डोक्यात गेल्या, तिथे विषय नसतो मग. म्हणजे तुम्ही अख्ख्या सीझनभर बघितलं असेल, ह्या लोकांशी बाकीचे लोक आमच्या ग्रुपमध्ये जाऊन बसायचे सुद्धा, गप्पा करायचे. म्हणजे डीपी जाऊन बसायचा, अभिजित जाऊन बसायचा, अंकिता कधी नाही बसली. तर हे लोक काही मॅन्युप्युलेट होत होते त्यांच्याकडनं किंवा ते दाखवत होते की अरे आमचं तुमच्याशी पण बरोबर आहे. पण मी अरबाजसोबत आणि निक्कीसोबत कधीच बसलो नाही की आम्ही गप्पा करतोय आणि कुठल्या गोष्टींवर डिस्कशन करतोय. जी गोष्ट इथे डोक्यात गेलेली आहे, खटकलेली आहे, ती खटकलेली आहे शेवटपर्यंत. म्हणजे मी तर म्हणतो पहिला अरबाजला नॉमिनेट करणारा मी होतो, जिथे तो बॉटम 2 मध्ये आला होता. घनश्याम आणि अरबाज बॉटम 2 मध्ये, तेव्हा मला असं वाटलं होतं की चला हाच जाईल किंवा हाच जायला पाहिजे. पण त्याच्या सुदैवाने तेव्हा घनश्याम गेला. आणि नंतर पण डेस्टिनी आणि देव बघत असतो, तेव्हा बिग बॉसने ग्रुपच असे पाडले की ज्याच्यात तो असेल आणि अख्खाच्या म्हणजे अर्धा ग्रुप जो एका ग्रुपमध्ये होता तो ग्रुप नॉमिनेट झाला होता आणि त्याच्यात तो बरोबर जाळ्यात सापडला आणि तो बाहेर गेला.
ओके. तुमचे टॉप 3 कोण आहेत?
माझे टॉप 3, एक तर पहिला सूरज, अंकिता आणि अभिजित जर अजून बरा वागला ह्या पुढे, या आठवड्यात, या राहिलेल्या दिवसात, तर अभिजित.
टॉप 7 मध्ये जे काही उरले आहेत त्यापैकी तुम्हाला कोण वाटते की डिझर्व नाही करत?
I think Janhvi खूप स्प्लिट दिसलेली आहे. तर मला आत्ता एलिमिनेशनच्या वेळेस उभा होतो तेव्हा पण मला असं वाटलं होतं की अंकिता आणि मी सेफ असू आणि जान्हवी एलिमिनेट होईल. पण split personality I don't know लोकांना किती आवडते आणि किती ते सर्व्हाइव्ह करते, पण ती एलिमिनेट होईल असं मला वाटलं होतं.
सगळ्यात जास्त सरप्राईज कोणी केलं?
सरप्राईज एकतर मीच मला केलं पहिली गोष्ट म्हणजे. याचा अर्थ मी म्हणजे माझं स्वतःवर नेहमी आपण म्हणतो स्वतःवर तुम्ही प्रेम करायला शिकलं पाहिजे, स्वतःवर प्रेम असायला पाहिजे, तर तुम्ही लोकांवर प्रेम करू शकाल. तर मी स्वतःला सरप्राईज केलं, कारण ज्या पद्धतीने मी भांडत होतो, मी आयुष्यात असं कधी भांडलो नव्हतो. माझ्या मुलींसाठी पण सरप्राईज असेल की अरे हा वेगळाच बाबा कोणतरी आम्हाला दिसतोय भांडताना. आणि अशा पद्धतीनं मी बऱ्याच गोष्टींसाठी बोलण्यात मी मला सरप्राईज केलेलं आहे. आणि जो साधा भोळा सूरज जो दिसत होता आपल्याला टास्क करताना, तिथे त्याचं एक वेगळं रूप एक टास्क करताना अरबाजसोबत टास्क करताना आम्हाला बघायला मिळालं. त्यामुळे त्याला आम्ही खूप शांत ठेवणं, त्याला नॉर्मल ठेवणं, कारण तो जर चिडला एखाद्या टास्कमध्ये तर तो काहीही करू शकला असता. सो तो एक सरप्राईज एलिमेंट होता की चला याचा अशी पण एक बाजू आहे.
डिसअपॉइंटमेंट कोणी केलं सगळ्यात जास्त?
डिसअपॉइंट अख्ख्या घरात बोलशील तर घनश्याम ज्या पद्धतीनं पुढारी, छोटा पुढारी, तो एरवी इंटरव्ह्यूजमधनं जो दिसायचा तो तेवढा पुरते दिसायचा. मला वाटलं होतं की त्याच्याकडे काही त्याची स्वतःची मतं असतील, स्टँड असतील, पण तो कम्प्लीट इन्फ्लुएन्स खाली खेळत होता. तो निक्की, अरबाज ह्यांच्या साठी आणि यांच्या ऐकण्यातच त्याचा वेळ गेला आणि त्याच्यामुळे तो मला वाटतं बाहेर गेला. म्हणजे तो बऱ्याचदा म्हणजे प्रिटेंड करायला तुम्ही गेलात ना की गणता तुम्ही, असं मला नेहमी वाटतं आणि त्यांनी जरा डिसअपॉइंट केलं घनश्यामने.
टास्क खेळताना मज्जा आली का आणि कोणता टास्क तुमच्यात सगळ्यात जास्त आवडता होता?
हा टास्क खेळताना, सगळे टास्क खेळताना मज्जा आली, दमछाक झाली. पण तो गोणीत कापूस भरायचा आणि मग तो जादूगाराची टोपीवाला टास्क होता, त्याच्यात मला मी स्वतःला शाबासकी दिली होती. कारण ज्या पद्धतीनं माझ्यापेक्षा तगड्या लोकांना मी भिडलो होतो, त्यांची दमछाक करून टाकली होती आणि मी कमाल खेळलो होतो. म्हणजे तिथे असं दम देत दम खाताना मला असं माझे घरचे आणि माझे मित्रमंडळी मला दिसत होते की ते म्हणाले, "ये शेर खेला, ये भाय खेला." तर ती शाबासकी मला कानात माझ्या, ते तिथं नसताना माझ्या आई मला ऐकू येत होती.
ओके. घरातून बाहेर गेल्यावर, ओके, घरातून कोण बाहेर गेल्यावर सगळ्यात जास्त दुःख झालंय?
माऊली जेव्हा गेले होते ना, पुरुषोत्तम दादा पहिल्याच आठवड्यात गेले होते. खरं तर ते थोडेसे मला मिसफिट वाटले होते, कारण त्यांना अशा पद्धतीच्या शोमध्ये आणणं बिग बॉसने मला काय सिलेक्शन क्रायसिस मला माहीत नाहीत. पण त्यांना वेळच नाही एकतर त्यांना मिळाला बिचाऱ्यांना आणि त्यांना त्यांची वृत्ती नाही. ते एकतर अध्यात्मातले आणि पंथातले, वारकरी पंथातले ग्रस्त आणि खूप कमी वेळात ते गेले. कारण ते जर कदाचित घरात असते तर त्यांच्यासोबत त्यांची संगत लाभणं हे खूप मोठी गोष्ट झाली असती. कारण त्यांच्या काही गोष्टी म्हणजे अध्यात्मातल्या काही गोष्टी होत्या, काही देवाधर्माच्या गोष्टी होत्या, त्या ऐकायला खूप आवडल्या असत्या आणि एक माणूस म्हणून अपब्रिंगिंग, जडणघडण होण्यासाठी त्याची खूप मदत झाली असती असं मला वाटतं.
जाता जाता आता त्या तमाम प्रेक्षकांना काय सांगाल, तुम्हाला या प्रवासात ज्यांनी मोलाची साथ दिली आणि भरभरून प्रेम केलं?
आत्तापर्यंत माझ्या सगळ्या कामांवर तुम्ही सगळ्या मंडळींनी खूप प्रेम केलेलं आहे आणि बिग बॉसच्या सीझनमध्ये पण तुमचं प्रेम मी बाहेर आल्याच्या नंतर माझ्या लक्षात आलेलं आहे. कारण तुम्ही प्रेम कराल याबद्दल खात्री होतीच, पण बाहेर आल्याच्या नंतर काही गोष्टींसाठी तुम्ही कशा कशा पद्धतीनं माझ्यासाठी स्टँड घेतलेले आहेत ते कळलेलं आहे. एक माणूस म्हणून मी कसा आहे तुम्हाला कळलेलं आहे. सो तुमचं प्रेम होतं आहे आणि यापुढे पण असंच असेल आणि असंच ठेवा असं मी अधिकारवाणीने तुम्हाला सांगेन. So thank you very much तुमच्या सगळ्या प्रेमासाठी.
Thank you so much.
Thank you.